त्यांना सर्व सभासदांनी चांगला रिस्पॉन्स दिला. सोसायटीचं काम उत्कृष्टपणे चाललेलं आहे. एक वाढता आलेख आपण ज्याला म्हणतो त्याच्याप्रमाणे सोसायटीने प्रत्येक गोष्टीत बदल करून ज्या सुविधा लागतात शेतकऱ्यांना, आपल्याला आपल्याच गावामध्ये ज्या काही सुविधा पाहिजे त्या इथं मिळतात. कागदपत्री काढायची असतात. समजा राजूंनी सांगितलं बाबा इथे पॅन कार्ड आम्ही देतो किंवा आधार कार्डाचं लिंक असेल तर लिंक करून देतो. त्याच्यानंतर फार्मर ID, आता प्रत्येकाला महत्वाचं आहे फार्मर ID. तर फार्मर ID हे प्रत्येकाने काढलं पाहिजे. भविष्यामध्ये हे कसं, तुम्ही ज्या वेळेला कर्ज काढायला जाताय त्यावेळेला मग तुम्ही ते फार्मर ID काढायचं, 4 दिवस जायचे. मला वाटतं ते केल्यानंतर 8 का 10 दिवसानंतर तुमचं कार्ड येतं. पहिल्यांदा तुमची नुसती हा हा ते ना, पहिलं तुम्हाला प्रिंट येते, प्रिंट येते, नंतर कार्ड येते. पण ते त्या फार्मर आयडीचा उपयोग तुम्हाला कुठेही होतो. पॅन कार्ड पाहिजे. तुम्ही पॅन कार्ड आता प्रत्येकाने पॅन कार्ड हे काढलं पाहिजे, जसं आधार कार्ड तसं पॅन कार्ड पण काढलं पाहिजे. आणि ह्या सगळ्या सुविधा ह्या इथे देतात. आणि हा वाढता आलेख आहे, प्रत्येकाला गरज आहे. फक्त सांगणं एवढंच आहे की आज ज्याप्रमाणे तुम्ही सांगितलं बाबा इथे कर्मचारी चांगलं काम करतात, पारदर्शक काम आहे. आपल्या सभासदांचं सुद्धा काम एवढं आहे की मी कर्ज घेतल्यानंतर माझं कर्ज वेळेत कसं जाईल आणि मी थकीत राहणार नाही. माझं कर्ज आणि व्याज मी वेळेत भरल्यानंतर सर्व सभासदांना त्याचा फायदा होतो. ते प्रत्येकाने आपण आपली जबाबदारी केली पाहिजे. हे जर तुम्ही केलं तर आणखी सोसायटीला ग्रोथ होण्याला मदत मिळते. आणि आत्ताच राजू शेठ म्हटले असे प्रत्येक आता नवीन नवीन गव्हर्नमेंटच्या वेगवेगळ्या म्हणजे केंद्र सरकारच्या सोसायट्या सुद्धा कृषी पणनच्या ह्याच्यातून सोसायट्या निर्माण करण्याची परवानगी आलेली, त्या सोसायट्या पण झालेल्या आहेत, बरोबर आहे. तर तुम्ही हे काय केल्यानंतर बरेचसे दुकानं, शेतीच्या अवजारांची, शेती खतं, औषधं ह्याच्यासाठी शेतीचं केंद्र सरकारचं बहुतेक सहकार्य असतं. परंतु आपल्या सोसायटीचा आलेख आणि सोसायटीचा उत्पन्नाचं हे दाखवलं आणि सर्व गोष्टीमध्ये तुम्ही जर एकत्र येऊन ह्या गोष्टी त्यांना सांगितल्या बुवा आम्हाला असं असं पाहिजे, तर तुम्हाला इथे सुद्धा बऱ्याचशा गोष्टींची सोसायटी मार्फत सोय करता येईल. तेव्हा आजच्या या वातावरण, चांगल्या खेळीमेळीच्या वातावरणामध्ये आपली सभा पार पडली. यापुढे तुम्ही सहकार्य करा, म्हणजे सोसायटीचा आलेख हा वर जाईल, उत्पन्न वाढेल. आणि ज्याप्रमाणे त्यांनी जरी तिथे 8% दिला तरी तुमच्या संमतीने त्यांनी 9% दिलाय, त्यांचं अभिनंदन करतो. आणि तुम्ही त्यांना उत्पन्न दिलं तर अजून तुमच्या 8% होईल, 12% होईल. अशी या विविध कार्यकारीची सोसायटीची उत्तरोत्तर प्रगती होतो हो अशी प्रार्थना.